नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की परिमेय संख्येची बेरीज कशी करावी. आता तुमच्यासमोर एक प्रश्न आहे मित्रांनो. सर्वात अगोदर आहे तीन भागेला चार अधिक पाच भागेला सात. तर या परिमेय संख्येची बेरीज करण्या अगोदर सर्वात पहिले एक गोष्ट लक्षात ठेवावी की दोन्ही संख्येचा डिनोमिनेटर समान आहे का. जर दोन्ही संख्येचा डिनोमिनेटर जर समान नसेल तर सर्वात अगोदर आपल्याला त्या संख्यांचा डिनोमिनेटर समान करावा लागणार. म्हणून डिनोमिनेटर समान करण्यासाठी काय करावे ते मी आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. सर्वात पहिले तीनला सात सोबत गुणावे. पहिल्या नंबरच्या वरच्या तीनला दुसऱ्या नंबरमध्ये असलेल्या गणिताच्या खालच्या सात सोबत आपण गुणले आहे. आता पुढे अधिक जसंच्या तसं खालच्या चारला वरच्या पाच सोबत गुणावे. खालची लाईन जशीच्या तशी मारावी आणि खालच्या संख्येचा गुणाकार खालच्या संख्येसोबत करावा, म्हणजेच की चारचा गुणाकार सात सोबत करावा. आता आपल्यासमोर तीन गुणिला सात अधिक चार गुणिला पाच भागेला चार गुणिला सात अशा पद्धतीचं इक्वेशन मिळालेलं आहे. आता पुढे काय करावं ते आपण बघणार आहोत. आता सर्वात पहिले तीनचा गुणाकार सात पर्यंत आहे, म्हणजेच की तीनचा पाढा सात पर्यंत आहे, म्हणून आपण तीनचा पाढा सात पर्यंत म्हणूया. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चूक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस. तीन गुणिला सात म्हणजे किती येतो मित्रांनो? एकवीस येतो, म्हणून आपण एकवीस लिहूया. अधिक जसंच्या तसं. आता पुढे मित्रांनो चारचा गुणाकार पाच सोबत आहे, याचाच अर्थ असा आहे की चारचा पाढा पाच पर्यंत आता आपल्याला म्हणायचं आहे. तर चला म्हणूया आपण चारचा पाढा पाच पर्यंत. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चूक सोळा, चार पंच वीस. याचाच अर्थ चार गुणिला पाच किती मिळतो उत्तर आपल्याला? तर वीस मिळतो, म्हणून आपण वीस लिहूया. आता मित्रांनो खालची लाईन जशीच्या तशी. आता खाली बघा मित्रांनो, चारचा गुणाकार सात सोबत आहे, याचाच अर्थ असा आहे की चारचा पाढा सात पर्यंत आपल्याला म्हणायचं आहे. तर चला मग चारचा पाढा सात पर्यंत म्हणूया. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चूक सोळा, चार पंच वीस, चार सकम चोवीस, चार सात अठ्ठावीस. चार गुणिला सात याचं उत्तर किती येतो मित्रांनो? अठ्ठावीस. चला आपण अठ्ठावीस लिहूया.
आता बघा मित्रांनो, आपल्यासमोर एक नवीन इक्वेशन तयार झाला आहे. तो म्हणजे कोणता? तर एकवीस अधिक वीस भागेला अठ्ठावीस. आता बघा मित्रांनो, वरती एकवीस अधिक वीस आहे, दोघांच्या मधात अधिकचं चिन्ह आहे, म्हणजेच की दोन्ही संख्येची आपल्याला काय करावी लागणार? तर बेरीज. तर चला मग बेरीज करूया. तर एक अधिक झिरो एक होतो म्हणून एक लिहिलं आणि दोन अधिक दोन चार होतात म्हणून चार लिहिले. आता एकवीस आणि वीस या दोघांची बेरीज किती आली मित्रांनो? तर एक्केचाळीस. तेच उत्तर आपण जे की एक्केचाळीस आलं ते आपण खाली लिहूया. लिहिले आपण एक्केचाळीस. आता पुढे खालचे अठ्ठावीस जसेच्या तसे. तर आपल्याला उत्तर काय मिळालं मित्रांनो? एक्केचाळीस भागेला अठ्ठावीस, म्हणजेच की तीन भागेला चार अधिक पाच भागेला सात याचं उत्तर किती येते मित्रांनो? तर एक्केचाळीस भागेला अठ्ठावीस. मग चला तर मित्रांनो, तुम्हाला हा video कसा वाटला याबद्दलचे तुमचे कमेंट्स आम्हाला नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन video घेऊन याच चॅनलवर, ज्याचं नाव आहे S R K academy. धन्यवाद.